प्राचीन काळी वेंगुर्ले हे प्रसिद्ध बंदर असल्याने 16व्या शतकात हिंदुस्थानात आलेल्या डचांचे व्यापारी प्रमुख लिटल जॉन्सन याने या ठिकाणचे सत्ताधारी आदिलशहाच्या परवानगीने इसवी सन 1655 साली येथे वखार बांधली. परंतु ती कोसळल्यावर नव्याने किल्ल्यासारखी तटबंदीयुक्त वखार बांधण्यात आली. पोर्तुगीज पद्धतीने बांधलेल्या या वखारीचा माल साठवण्याचे गोदाम तसेच गडी असा दुहेरी वापर होण्याच्या दृष्टीने रचना केली गेली. या वखारीवर 10 तोफा व 200 बंदूकधारी सैन्यांचा पहारा होता. इसवी सन 1671मध्ये बडी बेगमने हज यात्रेत जाण्यापूर्वी या वखारीत मुक्काम केला होता. औरंगजेबाचा बंडखोर मुलगा अकबर याचेही काही काळ येथे वास्तव्य होते. इसवी सन 1736मध्ये करवीरकरांच्या फौजेने डच वखार लुटली. त्यानंतर त्यांच्यात झालेल्या तहात डचांनी मालवण बंदरात वखार बांधण्याची परवानगी मिळवली. इसवी सन 1765 साली इंग्रजांनी सावंतवाडीकरांचे यशवंतगड व भरतगड हे किल्ले जिंकले. त्यावेळी झालेल्या तहात इंग्रजांनी भरतगड किल्ला परत केला व वेंगुर्ल्याचा ताबा घेतला. इसवी सन 1780मध्ये इंग्रजांच्या ताब्यातील हा किल्ला वाडीकरांनी जिंकला. इसवी सन 1786मध्ये करवीरकर व पेशवे यांच्या फौजेने वेंगुर्ले ताब्यात घेतले, पण लगेचच पोर्तुगीज वाडीकरांच्या सैन्याने किल्ल्यावर ताबा मिळवला. इसवी सन 1813 साली किल्ला इंग्रजांच्या ताब्यात गेला.